नमस्कार. काही माणसं निवडणुकीत पडतात तशी डोक्यावर पण पडतात. म्हणजे निवडणुकीत पडलं की डोक्यावर पडतात का हा प्रश्न मला पडलाय. लहानपणी ना आम्ही तो पडला असं म्हटलं की मला वाटायचं दोघांची कुस्ती लावलेली असावी आणि ती कुस्ती झाली की ती माणसं पाठ पाठीवर पडली की ती पडली असं म्हणायचं. मग मला नेहमी नेत्यांचे वर्तमानपत्रातले फोटो बघून तगडा नेता आहे तो निवडून येईल असं वाटायचं आणि किरकोळ कृश शरीरयष्टीचा आहे तो पडेल असं वाटायचं. लहानपणीचा हा समज पुढे पुढे थोडा मोठा झाल्यावर खोटा ठरला आणि निवडणुकीत कमी जास्त मतं म्हणजे जिंकून येणं आणि पडणं हे कळायला लागलं. अरे वय वाढेल तसं वेगळंच काय वाटायला लागलंय आता. निवडणुकीत पडणारी माणसं डोक्यावर पडलेली असतात का काय असा प्रश्न पडायला लागलो. म्हणजे नुसता पाठीवर पडतात असं नाही, ही डोक्यावर पण पडतात. दानकन डोक्याला मार लागतो. तो क्रांतीवीर चित्रपट तुम्ही बघितलाय ना, परेश रावल नाना पाटेकरला मागे मारतो आणि तो म्हणतो या नाही मारना, यहाँ छोटा दिमाग होता है धनिया. आणि तो धनिया विचारतो अब तक इतनी बार मार चुका हूं, तू कभी मरा है क्या? तसं आजकाल लोक निवडणुकीत पडता पडता डोक्यावर पडायला लागलीत. होय, खात्रीनं सांगतो तुम्हाला, डोक्यावर पडायला लागली. त्याशिवाय अशी भ्रमिष्ठासारखी वागणार नाही. उदाहरण, ताजं ताजं उदाहरण दाखवतो. हे उदाहरण आहे आदरणीय पृथ्वीराज चव्हाण यांचं. मला या माणसाला मी खरोखर चांगला राजकारणी, एक असा राजकारणी ज्याला राजकारण कळतं, ज्याला संस्कार आहेत, राजकारण करण्याचं कल्चर आहे असं वाटायचं. आणि मी पृथ्वीराज चव्हाणांचा एक काळ चाहता होतो. आज मी स्वतःलाच आरशात बघून शिव्या देतो की तू पृथ्वीराज चव्हाणांचा चाहता का होतास? का तुला असं वाटायचं की पृथ्वीराज चव्हाणांना काही कळत असेल? माणसांच्या मनामध्ये विकृती असावी, एखाद्या विषयीचा राग असावा, सगळं असावं, पण ते या पातळीवरचं असावं असं अजिबात नाही. देशाच्या पंतप्रधानाला अमेरिकेने अपहरण करून उचलून न्यावं आणि त्या व्हेनेझुएलाच्या राष्ट्रपतीसारखी देशाच्या पंतप्रधानालाही शिक्षा मिळावी, ती स्थिती येणार आहे असं भवितव्यच पृथ्वीराज चव्हाणांनी करून टाकलं. म्हणजे पहिला धक्का त्यांनी मला दिला होता तो पंतप्रधान बदलणार या विषयावरचा, आणि दुसरा हा. अहो, पुराव्याशिवाय बोलू नये. तुम्हाला हातच्या काकणाला आरसा कशाला? पृथ्वीराज चव्हाणांची पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विषयीची भीती, भावना, अपेक्षा काय वाटेल ते काय आहे बघा जरा.
हो ही नहीं सकता. तो अब सवाल है कि क्या जो वेनेजुएला में हुआ इस तरह से कुछ होगा क्या भारत में? हमारे प्रधानमंत्री को किडनैप करके ट्रम्प साहब ले जाएंगे क्या? अब वही बात बची है बस.
पाहिलं काय बोलावं या माणसाविषयी? बोलावं की न बोलावं? बोलून हा कालापव्यय होईल का?
मी बोलतोय यासाठी की अनेक लोकांना पृथ्वीराज चव्हाणांच्या विषयी एक चांगली भावना होती. वयाच्या उत्तरार्धात पृथ्वीराज चव्हाण आपल्या मालकाला खुश करण्यासाठी या स्वरूपाचं विधानं करतील असं अपेक्षित नव्हतं. इंटेलेक्च्युअल इंटेलेक्च्युअल पर्सनॅलिटी म्हणतात ना, ती काय असते आणि कशी नसावी या दोन्हीचं उत्तम उदाहरण पृथ्वीराज चव्हाण आहे. म्हणजे देशाचा पंतप्रधान बदलला जाणार, लवकरच मराठी माणूस पंतप्रधान होणार, पंतप्रधानांचं नाव अमेरिकेतल्या मोठ्या घोटाळ्यामध्ये आलंय, एकोणीस डिसेंबर तारीख देऊन टाकली, ती गेली, त्यांना आम्ही कुरमुड्या ज्योतिष म्हणालो, त्यांनी मी कुरमुड्या नाही असं सांगितलं. हे सगळं घडल्यावर सुद्धा पृथ्वीराज चव्हाण काही आपली वक्तव्य थांबवायलाच तयार नाहीयेत. या स्वरूपाच्या भावना तुम्ही व्यक्त करताय आणि मालकाला खुश करण्यासाठी, मालकाला खुश करण्यासाठी मी का म्हणतोय, यांच्या मालकाला अमेरिकेने भारतातल्या परिस्थितीवर लक्ष द्यावं असं वाटत होतं. म्हणजे भारतात लोकशाहीचा पराभव होतोय आणि स्वतःला लोकशाहीचे रक्षक मानणाऱ्या अमेरिकेने काय केलं पाहिजे हे विदेशात जाऊन यांचा मालक सांगत होता. हस्तक्षेप का करत नाहीत ते ऐका जरा.
So the surprising thing is that the, the so-called defenders of democracy, which are the United States, uh, European countries, seem to just be oblivious that a huge chunk of the democratic model has come undone, right? Which is a real problem.
पाहिलं? हे पाहिल्यावर पृथ्वीराज चव्हाण म्हणजे मला कालच प्रश्न पडला होता की ते कुठे का दिसत नाहीत. म्हणजे पक्षाचा प्रचार करायचं सोडून देऊन हे मोदींचा अपप्रचार करण्यामध्ये इतके अग्रेसर झालेत की यांना मोदी विरोधाचा आजारच जडलाय. म्हणजे बाकी काय नाही, मोदी विरोध करत राहायचा, मोदी विरोध करत राहायचा. काय होईल अशाने? यांनी मोदींची बाजू भक्कम होत राहते. अशीच वाक्य ममता बॅनर्जी बोलतायत, अशीच वाक्य रेवंत रेड्डी बोलतायत. ममता बॅनर्जी सोडून द्या, पण रेवंत रेड्डी सारख्या, पृथ्वीराज चव्हाणांसारख्या माणसांना या स्वरूपाची वक्तव्य करावी वाटावी याच्यापेक्षा म्हणजे याच्यात एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे या माणसांना पाळलंयच फक्त भुंकण्यासाठी. रेणुका चौधरींनी थेट भुंकून दाखवलं आणि हे दोघं भोभो न करता आपल्या मानवी आवाजात भुभुत्कार करतायत. म्हणजे माणसांमधल्या पाळीव श्वानांनी भुंकल्यासारखाच हा प्रकार आहे. निवडणुकीत पराभूत झालं की डोक्यावर परिणाम होतो की माणसं डोक्यावर पडतात, याचं हे उत्तम उदाहरण आहे. बघा तुम्हाला काय वाटतंय, हे निवडणुकीत पडलेत की डोक्यावर पडलेत, नक्की सांगा. आणि हो, आणखी एक, का बोललोय असं विचारू नका, कारण त्यांना हा प्रश्न विचारणं आवश्यक होतं. आपण कोणावर तरी विश्वास ठेवतो, इंटेलेक्च्युअल म्हणतो, त्यासाठी हे करणं आवश्यक होतं. आणि इंटेलेक्च्युअल इंटेलेक्च्युअल काय असतं हे पृथ्वीराज चव्हाणांना जाता आता मला सांगायचं आहे. चव्हाण साहेब, बाबा लक्षात ठेवा, इंटेलेक्च्युअल म्हणजे केरळमध्ये जाऊन बघा, तिथले नेते शशी थरूर इंटेलेक्च्युअल आहेत आणि ते आपल्याच पक्षाच्या नेत्याला प्रसंगी बोलायला कमी करत नाहीत. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.